एक मोठी बातमी पाहूयात आता. तिरुपती बालाजीच्या प्रसादातील तुपामध्ये चरबीचा अंश आढळला. चंद्राबाबू नायडूंनी तसा दावा केला आणि तो खरा ठरलाय. प्रसादाच्या चाचणीचा अहवाल समोर आला. लाडूमध्ये फिश ऑइल आणि चरबीचे अंश सापडलेत. तिरुपती बालाजीच्या प्रसादाच्या लाडूंमध्ये जनावरांच्या चरबीचा वापर होत होता असा गंभीर आरोप आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी केला होता आणि माजी मुख्यमंत्री वाय एस जगनमोहन रेड्डी यांच्यावरती हा गंभीर आरोप करण्यात आला होता. विशेष म्हणजे लॅबमधून आलेल्या अहवालातून धक्कादायक प्रकार समोर आलाय, तो म्हणजे लाडूसाठी वापरलेल्या तुपामध्ये फिश ऑइल सापडल्याचा अहवाल समोर आलाय. त्यामुळे नायडूंनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असल्याचं निष्पन्न झालंय आणि या अहवालामुळे एकच खळबळ माजली आहे. तिरुमला तिरुपती देवस्थान हे जगभरात प्रसिद्ध आहे आणि याच तिरुमला तिरुपतीच्या देवस्थानकडून दिल्या जाणाऱ्या प्रसादाच्या लाडूमध्ये फिश ऑइल आणि चरबीचा अंश आढळल्याचा अहवाल लॅबमधून समोर आलाय. चंद्राबाबू नायडू यांनी केलेला दावा हा खरा ठरलाय. लॅबच्या अहवालामध्ये तिरुपती मंदिरातील लाडूमध्ये प्राण्यांची चरबी असल्याचं समोर आलंय. लाडू बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तुपात फिश ऑइल, गोमांस आणि डुकराच्या चरबीचा वापर करण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. बीड आणि छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील अनेक गावात सध्या अज्ञात ड्रोनच्या दहशतीमुळे घबराट आहे. ड्रोनच्या घिरट्या आणि गावात होणाऱ्या चोऱ्यांमुळे नागरिकांना रात्री गस्त घालावी लागते. चोरीच्या उद्देशानं कोणी असं करत तर नाही ना, या भीतीमुळे ग्रामीण लोक रात्रभर जागून रात्र काढतायत. गेल्या दीड ते दोन महिन्यापासून पावसानं दमदार हजेरी लावल्यानं नवा लसूण बाजारात काही आलेला नाही. त्यामुळे सध्या बाजारात लसूण चक्क साडेतीनशे ते चारशे रुपये प्रति किलो इतक्यावरती गेलाय. त्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडलंय. लोकलमधील मोटरमन कॅबसमोर अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचं काम पश्चिम रेल्वेनं हाती घेतलंय. या सीसीटीव्ही कॅमेरामुळे रेल्वे अपघाताची पारदर्शक चौकशीसाठी आणि लोकलसमोरील आत्महत्या प्रकरणात भक्कम पुरावा मिळण्यासाठी मदत होणार आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या लिमिटेड बसेससोबत तक्रारी येत आहेत बसेसबाबत तक्रारी येत आहेत आणि एका महिन्यात पाचशे ते सहाशे बसेस ब्रेकडाऊन झाल्या. जीर्ण बसेस, बेपर्वा वाहन चालवणं, बसच्या बिघाडात होणारी वाढ यामुळे प्रवाशांना त्यावरती अवलंबून राहणं कठीण होत आहे. परिणामी पीएमपीएमएलचं नुकसान होत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची ऑनलाईन यंत्रणा ठप्प झाल्यानं पाणी कर आणि मालमत्ता कर भरण्यास अडचणी येत होत्या. त्यामुळे थकीत पाणी देयकं भरण्यासाठी आणि पहिल्या सत्रातील मालमत्ता कर भरण्यासाठी विभाग कार्यालयात करदात्यांकडून रांगा लावल्या जात आहेत. गणेश विसर्जन मिरवणुकीत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बंदी असताना देखील गणेश मंडळांनी डीजेचा दंडनाट केला. त्यानुसार उपनगर, नाशिक रोड आणि सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये तीन मंडळाचे पदाधिकारी आणि डीजे सिस्टम मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा आणि वागळे इस्टेट परिसरात आज कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. तर काही भागात आज रात्री बारा वाजेपर्यंत चोवीस तासांसाठी पाणीपुरवठा बंद असेल. सौर ऊर्जेचा वापर वाढवावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. त्यानंतर डोंबिवलीतल्या दोनशे शहाऐंशी पैकी चौदा गृहनिर्माण सोसायट्यांना मोफत सोलर पॉवर युनिट मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील हजारो ठेवीदारांच्या ठेवी बुडवल्याचा आरोप आहे. या ठेवी हाँगकाँगला पळवल्याचा ठपका असलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीवरती केंद्र सरकारनं महत्त्वाच्या सूचना केल्यात. गुंतवणूकदारांच्या अनेक तक्रारींची गंभीर दखल घेत या पतसंस्थेसाठी लिक्विडेटर नेमण्याचे निर्देश केंद्र सरकारनं दिले. एक मोठी बातमी आहे. शहापूर तालुक्यातील आसनगाव तासपाडा या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आलं आणि वाटलेल्या बुंदीमुळे चौदा जणांना विषबाधा झाली. यापैकी आठ जणांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सगळ्यांची प्रकृती आता ठीक असल्याची माहिती मिळते. राज्यामध्ये सखी निवास योजना राज्यात मागील वर्षीपासून सुरू करण्यात आली आहे. त्याच अनुषंगानं ठाण्यामध्ये तब्बल सात हॉस्टेलमध्ये सहाशे ते साडेसहाशे महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. मुंबईमध्ये परवानगीची मुदत संपलेले तसंच बेकायदा लावलेले बॅनर काढण्याचं काम पालिकेनं हाती घेतलंय. अठरा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान चोवीस तासात आठ हजार दोनशे चव्वेचाळीस बॅनर काढल्याची माहिती पालिकेनं दिली. पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. पुणे ते बँकॉक आणि पुणे ते दुबई अशा आंतरराष्ट्रीय विमानसेवेला मंजुरी मिळाली आहे. येत्या सत्तावीस ऑक्टोबरपासून ही विमानसेवा सुरू होणार आहे. मुंबई विद्यापीठातील विविध विभागात स्पर्धात्मक वातावरण तयार करण्यासाठी एन I R F आणि क्यू एस रँकिंगच्या धर्तीवरती रँकिंग होणार आहे. केंद्र सरकारच्या भारतीय अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणाच्या माध्यमातून राज्यात खाद्यपदार्थ विक-, खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांची परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेत जे पास होणार त्यांनाच खाद्यपदार्थ विकण्याची परवानगी मिळणार आहे. शिवडे येथील देशातील सर्वात मोठ्या क्षयरोग रुग्णालयातील इंटेन्सिव्ह केअर युनिट तयार आहे. मात्र रुग्णांवरती उपचार करण्यासाठी डॉक्टर्सच उपलब्ध नाहीत. मागील काही महिन्यांपासून डॉक्टरांचा शोध सुरू आहे, मात्र कुणीही स्वारस्य दाखवत नसल्यामुळे रुग्णालय प्रशासनापुढे मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. पितृपक्ष सुरू झाल्यानं भाजीपाल्यांच्या मागणीत वाढ झाली आहे, तर बाजारभावात सुद्धा वाढ झालेली आहे. पावसामुळे पालेभाज्या खराब होऊन उत्पादनात कमालीची घट झाल्याचं दिसतंय.
जागतिक आरोग्य संघटनेनं मधुमेह आणि हृदयविकाराची महामारीचं संकट येणार आहे. जगभरात दोन तृतीयांश मृत्यू या आजारांमुळे होत आहेत. त्यामुळे डब्ल्यू एच ओनं सर्वच देशांना संतुलित आहारासोबतच रोज शरीराची हालचाल होणं गरजेचं असल्याचं म्हटलंय. कांद्यानं ठाण्याच्या बाजारपेठेत साठी गाठली आहे. परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यास हाच दर शंभरीवरती जाईल अशी शक्यता नोंदवली गेली आहे. सीईटी सेलनं एमबीबीएस आणि बीडीएस अभ्यासक्रमाच्या प्रवेशाच्या दुसऱ्या फेरीचं वेळापत्रक जाहीर केले. त्यानुसार विद्यार्थ्यांना दुसऱ्या फेरीसाठी सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीत अर्ज सादर करता येणार आहेत. आणि या सगळ्या बातम्यांसोबतच वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये आता इथेच थांबण्याची. नमस्कार.